नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांच्या जयंतीची. पाहूया सविस्तर.
जल, जंगल, जमिनीचा नारा देत आदिवासी समाजाला संघटित करणारे क्रांतीसूर्य जननायक महामानव बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नांदेडच्या काबरानगर येथील बिरसा मुंडा चौकात विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून बिरसा मुंडा यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण, आमदार बालाजीराव कल्याणकर, माजी आमदार तथा भाजपा महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर, विठ्ठल पावडे, मिलिंद देशमुख यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे आदिवासी समाजाच्या वतीने पुष्पगुच्छ व बिरसा मुंडा यांची प्रतिमा भेट देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांच्या कार्याला उजाळा देत महामानवांच्या कार्यावर प्रकाश टाकत उपस्थित मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. महामानव बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्ताने नांदेड शहराच्या काबरानगर येथील बिरसा मुंडा चौकात महामानव बिरसा मुंडा यांचा पूर्णकृती पुतळा उभारण्यात यावा, अशी मागणी आदिवासी बांधवांनी यावेळी केली आहे. आदिवासी मन्नेरवारलू समाजाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत असताना आदिवासी मन्नेरवारलू समाजाचे नेते सुरेशराव अंबुलगेकर, अमित कंठेवाड, प्रवीण जेठेवाड, अतुल पेदेवाड, दत्तात्रय अन्नमवाड, मोहनराव गोपलवाड, राजेश पालेपवाड, श्रीनिवास इजपवार, श्याम बास्टेवाड, गिरीश भाटे, व्यंकट गंदपवाड, सुनील टिप्परसे, बाबूराव पुंजरवाड, मधुकर उन्हाळे, शिवा बैलवाड, किरण पडलवार, ओम पोगुलवाड, बालाजी पोरडवाड, शंकर बत्तलवाड यांच्यासह आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bureau report, GK news, Nanded.
आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.